शिवसेना ठाकरे गटाचं जिल्हाप्रमुखपद मिळालं नसल्यानं शहर समन्वयक हर्षल सुर्वे नाराज झाले आहेत. त्यातून त्यांनी आपली नाराजी मातोश्रीवर कळवली होती. मात्र आमदार आदित्य ठाकरे यांनी त्यावर व्यक्त केलेली तीव्र प्रतिक्रिया जिव्हारी लागल्याचं सांगत हर्षल सुर्वे यांनी आज शिवसेनेच्या शहर समन्वयक आणि सदस्यपदाचा राजीनामा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना पाठवला आणि लगेचच शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. त्यामुळे शिवसैनिकात चांगलीच खळबळ उडाली आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या Kolhapur जिल्हा प्रमुख पदासाठी हर्षल सुर्वे, अवधूत साळोखे, राजू यादव, विराज पाटील यांच्यासह काही तगडे शिवसैनिक इच्छुक होते. मात्र अचानकपणे जिल्हा प्रमुखपदी माजी नगरसेवक रविकिरण इंगवले यांची नियुक्ती शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केली. स्थानिक पदाधिकाऱ्यांना विचारात न घेता किंवा इच्छुकांची मनोगतं जाणून न घेता पक्षप्रमुखांनी इंगवले यांची नियुक्ती केल्याबद्दल शिवसैनिकांमध्ये प्रचंड असंतोष निर्माण झालाय. यासंबंधी मुंबईतील पत्रकारांनी आमदार आदित्य ठाकरे यांच्या निदर्शनाला Kolhapur जिल्ह्यातील ही नाराजी आणली तेव्हा आदित्य ठाकरे यांनी या नाराजीवर फुंकर घालण्याऐवजी कार्यकर्त्यांच्या जखमेवर मीठ चोळणारं वक्तव्य केलं.
पक्षात वाद नसतो. जे उद्धव साहेब पक्षप्रमुख म्हणून सांगतात तो आदेश असतो आणि तेच बरोबर असतं. ज्यांना काम करायचं असतं सोबत त्यांनी काम करावं, ज्यांना नसेल करावं की काय कारणं शोधत असतील तर त्यांनी जावं.
जिल्हाप्रमुखपदी डावलल्याबद्दल अगोदरच नाराज असलेल्या हर्षल सुर्वे यांनी आज आमदार आदित्य ठाकरे यांचं हे वक्तव्य जिव्हारी लागल्याचं सांगत शहर समन्वयक आणि सदस्यपदाचा राजीनामा पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याकडे पाठवला. आमदार आदित्य ठाकरे यांचा आदेश मानून आपण पक्षत्याग करत असल्याचं हर्षल सुर्वे यांनी राजीनामा पत्रामध्ये नमूद केलंय. त्यानंतर सुर्वे यांनी मुंबईला धाव घेत आमदार राजेश क्षीरसागर यांच्या साक्षीनं शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. त्यांच्या समवेत उपशहरप्रमुख अर्जुन संकपाळ, इंद्रनील पाटील, प्रदीप हांडे, जयाजी घोरपडे, संकेत खोत, देवेंद्र सावंत यांनीही शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांनी हर्षल सुर्वे यांचं पक्षात स्वागत करून सर्वांचा योग्य सन्मान ठेवला जाईल असं सांगितलं.